गारपीटग्रस्त व अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना भरपाई द्या. भोकरदन तालुक्यातील पारध येथील गारपीटग्रस्त शेतकरी अनुदानापासून वंचित राहिले असून त्यांनी आतापर्यंत तीन वेळेस कागदपत्र जमा केले आहेत. तसेच पारध येथील शेतकऱ्यांना गारपिटीने चांगलेच झोडपल्याने उभ्या पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. अधिकाऱ्यांच्या कामचुकार प्रवृत्तीने काही शेतकऱ्यांवर अन्याय झालाय, तर गारपिटीने झालेल्या नुकसानीचा मोबदला मिळावा म्हणून शेतकऱ्यांनी तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यक यांना आतापर्यंत तीन वेळेस कागदपत्र देऊन जे वंचित शेतकरी आहेत त्यांना अजून सुद्धा गारपिटीचे अनुदान मिळाले नाही. परंतु कोणत्याच प्रकारची दखल न घेतल्या गेल्यामुळे आज परत एकदा तलाठी कार्यालयावर जाऊन तलाठी अमोल तळेकर पारध यांना परत एकदा पासबुकची झेरॉक्स व आधार कार्ड हे कागदपत्र जमा केले आहे. तसेच शेतकऱ्यांनी आता विश्वास ठेवून तिसऱ्यांदा कागदपत्रे जमा केले, त्यामुळे शासनाने आता त्यावर लवकरात लवकर दखल घ्यावी अशी माहिती समाज कार्यकर्ते सागर देशमुख, शिवसेना शिंदे गटाचे अमोल श्रीवास्तव, भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ कार्यकर्ते दिलीप बेराड, भारतीय युवा मोर्चाचे पवन लोखंडे, ज्ञानेश्वर मोरे, सागर श्रीवास्तव, चेतन देशमुख, पांडुरंग लोखंडे, विकास लोखंडे उपस्थित होते. या प्रसंगी सागर देशमुख, सामाजिक कार्यकर्ते पारध, दोन हजार चोवीस मध्ये फेब्रुवारी ते मार्च महिन्यात झालेल्या गारपिटीमुळे मोठे नुकसान झालेले अनेक शेतकरी भरपाईपासून अजूनही वंचित आहेत. अशा शेतकऱ्यांना गारपिटीचे अनुदान मिळाले नाही, त्या शेतकऱ्यांचे आज आम्ही बँक पासबुक व आधार कार्ड हे तलाठी साहेबांना पारध यांना तिसऱ्यांदा दिले. ऐन पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्याचे गारपिटीच्या अनुदान रखडले, त्यामुळे शेतकरी पेरणी करण्यासाठी लागणारा खर्च बँकांकडे कर्ज व सावकाराकडे कर्ज घ्यावा लागत आहे. गारपीटग्रस्त वंचित शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पंधरा दिवसांमध्ये जर अनुदान जमा झाले नाही तर तलाठी कार्यालयात समोर उपोषण करण्यात येईल अशी माहिती भारत येथील समाज कार्यकर्ते सागर देशमुख यांनी दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.
गारपीट ही दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पारधमध्ये अतिवृष्टी आणि गारपीट झाली. त्यामध्ये शेतकरी शेतकऱ्याचं जवळपास शंभर टक्के कंबाट्या मोडल्या गेलं पारध येथील. तर त्या काही त्याच्यातले जे शेतकरी एक हजार अकराशे शेतकरी, त्याच्यातले एक आठ नऊशे शेतकऱ्यांना पीक विमा म्हणजे गारपिटीचं अनुदान मिळालं. पण जे शेतकरी वंचित राहिले होते त्या शेतकऱ्यांना अजून पण सुद्धा ते मिळालेले नाही आहे. आता शेती जून महिना लागला, अवकाळी पाऊस चालू आहे, पेरणी तोंडावर आली आणि जे वंचित शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांनी याच्या अगोदर सुद्धा दोन तीन वेळ डॉक्युमेंट देण्यात आले. अगोदर एकदा कुलकर्णी साहेब होते, त्यांना डॉक्युमेंट दिले. नंतर ग्रामपंचायतला दोंडी झाली होती की ग्रामपंचायतला कागदपत्र जमा करा, तिथं कागदपत्र देण्यात आले. नंतर बावस्कर साहेब होते, त्यांना देण्यात आले. आणि आता सध्याचे सध्याचे जे तलाठी साहेब आहे, तळेकर साहेब आहे, तळेकर साहेबांना आता आमचा चौथा टाईम आहे, तिसरा ते चौथा टाईम आहे शेतकऱ्यांचे हेच वारंवार कागद जमा करण्याचा. पण आता शेतकरी एकदम हतबल झालेला आहे. शेत- शेतकऱ्याला पैशाची आता एकदम टणटण भाजू लागली, गरज भाजू लागली. त्याच्यामुळं शासनाला नम्र विनंती आहे की ह्या तीनदा चारदा कागद सु- देऊन सुद्धा आता तरी चौथ्यांदा शेतकऱ्यांना कुठेतरी गारपिटीचं अनुदान द्यावं. कारण किती वेळेस कागदपत्र देणार आहे? आज एक शेतकरी शेतीचे कामं धंदे सोडून वारंवार लिस्ट येते, शेतकऱ्याचं नाव नाही आलं, त्याच्यात के वाय सी करा, प्रत्येक शेतकरी त्याच्यापासून वंचित राहते. त्याच्यामुळं तळेकर तळेकर साहेबांना विनंती आहे की आम्ही आज जे तुम्हाला कागदपत्र दिले याचा तुम्ही पाठपुरावा करून पारचे जे शेतकरी असेल या शेतकऱ्यांना अनुदान द्यावं, हीच एक नम्र विनंती आहे. नाही अन्यथा जर परतसुद्धा ह्या शेतकऱ्यांना कागदपत्र देऊन पण जर कुठलंही अनुदान जर ह्या पंधरा दिवसात महिन्याभरात जमा नाही झालं तर या तलाठी कार्यालयावर आम्ही इथे एक आंदोलनाचा इशारा देणार आहे आणि आम्ही इथे एक आंदोलन करणार आहे. कारण की वारंवार किती वेळेस कागदपत्र द्यायचे, किती वेळेस त्या गोष्टी करायच्या, त्यामुळे शेतकरी परेशान आहे. सर्वांना शासनाच्या प्रशासनाला विनंती आहे की ह्या शेतकऱ्यांची कळकळीची विनंती समजून तीनदा चारदा कागदपत्र देऊन सुद्धा आता तरी आमची कुठेतरी ती कागदपत्राचा पाठपुरावा करावा आणि जे शेतकरी वंचित राहिलेले गारपिटीच्या अनुदानपासून त्या शेतकऱ्यांना परत एकदा अनुदान द्यावं, हीच एकदा विनंती करतो.